आणि यानंतर एक महत्त्वाची मोठी बातमी नाशिकमधून समोर येते. भाजपला नाशिकमध्ये बहुमत मिळून सुद्धा महापालिकेमध्ये शिंदे शिवसेनेला भाजपसोबत घेणार का असा सवाल सध्या विचारला जातोय. कारण मुंबईमध्ये भाजपला पाठिंब्याच्या बदल्यात नाशिकमध्ये सेनेला सत्तेत वाटा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. मुंबई महापौर पद भाजपकडे राहिल्यास नाशिकमध्ये शिंदे सेनेला पदांची तडजोड शक्य आहे. नाशिकमध्ये महापौर पद भाजपकडे राहण्याची शक्यता आहे. उपमहापौर पदासह स्थायी समिती सदस्य, प्रभाग समित्या ही पदं सेनेला मिळू शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. आज गिरीश महाजन यांच्या नाशिक दौऱ्यामध्ये अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडण्याची शक्यता आहे. तर नाशिकमध्ये भाजप शिवसेनेला सोबत घेणार अशी शक्यता वर्तवली जाते. बहुमत मिळून सुद्धा नाशिकमध्ये भाजप आणि सेना एकत्रित येऊ शकते. ही समीकरणं मुंबईच्या एकंदरीतच घडामोडींवर अवलंबून असू शकतात. आज गिरीश महाजन नाशिकचा दौरा करत आहेत आणि याच दौऱ्यामध्ये बैठकांचं सत्र सुद्धा पार पडणार आहे. या बैठकीमध्ये हा निर्णय होऊ शकतो.